कांचनगंगा नदीला पूर, वाहतूक ठप्प. डोणगाव येथील कांचनगंगा नदीला परिसरात झालेल्या जोरदार पावसानं पूर आला असून रोडवर 2 फुटांपेक्षा जास्त पाणी आहे, त्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. नदी काठाची शेतं पुन्हा खरडून गेली आहेत. यावर्षी पेरणीच्या प्रारंभी अतिवृष्टी झाल्यानं खरडून गेली होती, त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार व तिबार पेरणी करण्याची वेळ आली. त्यानंतर संततधार पावसानं पिकांची वाढ खुंटली. शेतात थोडीफार असलेली पिकं हाती येतील अशी आशा शेतकऱ्यांना होती, मात्र गत 2 दिवसांपासूनच सुरू असलेल्या मुसळधार पावसानं ती आशाही धुळीस मिळाली आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत करावी, त्याचबरोबर कांचनगंगा नदीचं खोलीकरण करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. कांचनगंगा नदीला आलेल्या पुराचा संपूर्ण आढावा घेतला आहे आपला विदर्भाचे मुख्य संपादक देविदास खनपटे यांनी.
मागील 2 दिवसापासून सातत्याने जिल्हाभरच पावसाची हजेरी लागलेली आहे. पाऊस हा काही थांबायचं नाव घेत नाही. आधीच शेतकऱ्यांनी दुबार पेरणी तिबार पेरणी केलेली आहे आणि आता पुन्हा एकदा शेतकऱ्यावर हे संकट आलेलं आहे. निसर्गाचा लहरीपणाचा फटका पुन्हा एकदा शेतकऱ्यांना बसत आहे. आपण जर बघितलं तर बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव येथे कांचनगंगा नदीला पुन्हा एकदा पूर आलेला आहे आणि नदीकाठचे शेत शिवार हे पुन्हा एकदा खरडून गेलेले आहेत. अशातच शेतकऱ्यावर पुन्हा मोठं संकट या ठिकाणी आलेलं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. डोणगाव या कांचनगंगा नदीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. सकाळी 8 वाजल्यापासूनच रोडवर पाणी आलेलं आहे आणि नदीकाठचे शेत हे खरडून गेलेले आहेत. काय सांगाल, एकंदरीतच शेतकऱ्यांनी पहिलेच दुबार पेरणी केलेली आहे, तिबार पेरणी केलेली आहे, आता पावसाची हजेरी सातत्याने लागत आहे.
लोक पाणी आलं छाती लोक.
काय सांगाल, एकंदरीत कसं नुकसान आहे?
सागरला फोन लाव, बारमध्ये आहे पोरं.
आमच्या इकडे पाणी खूप जास्त प्रमाणात आहे. आमचे डबल पेरणी करून बी सुद्धा आमची इथंच सोयाबीन आहे. आता ती वाढण्याची शक्यता नाही आणि तिले माल लागण्याची बी शक्यता नाही, तरी आम्हाला सरकारने मदत करावी अशी आमची इच्छा आहे.
आणखी काही शेतकरी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत सातत्याने 2 दिवसापासून पाऊस चालू आहे, आता पुन्हा या डोणगावातल्या कांचनगंगा नदीला पूर आलेला आहे. एकंदरीत शेती पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
अहो, डोणगावची आता सध्या काट नदी जी आपल्या नदी काठच्या बंजर जमिनीची इतकी बिकट पोझिशन खराब झालेली आहे का जमीन हे दोनदा तीनदा खरडून गेलेली आहे आणि इतकी परेशानी चालू आहे सध्या का आम्हाला कोणाला काही काम नाही. सोयाबीनला तर काही येणेच नाही, याच्यानंतर बी काही येणेच नाही सोयाबीनले. आता इतकी खराब परिस्थिती आहे शक्यच नाही. आता माझा तर पपईचा मळा आहे, ते पपईचा मळा बंदाच गळून पडला दोनदा.
काय मागणी राहील आपली?
हा? आता गव्हर्नमेंटने होता होता लवकरात लवकर शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी.
सरकारकडे काय मागणी राहील? तर काय सांगाल एकंदरीत या ठिकाणी कांचनगंगेला नदीला वारंवार पूर येत आहे, नदीकाठचे शेत खरडून गेलेलं आहे, त्यामध्ये आपलंही सुद्धा शेत होतं, याआधी सुद्धा खरडून गेलेलं आहे, कसं नुकसान झालं, काय सांगाल?
शेती <clears throat> नदीकाठच्या शेती ह्या खरडून जाऊन त्यात मातीही राहिली नाही. या नदीला खोलीकरण व रुंदीकरणाची खूप आवश्यकता आहे. याच्यामुळं नदीकाठचे प्रमाण कमी होईल खरडण्याचे, खोलीकरण रुंदीकरण झालं आणि त्यातली जी खरडून गेलेली शेती आहे ती उपयोग माती शेतात टाकायचा उपयोग तरी होईल, खरडून शेतकऱ्याला तेवढी मदत होईल.
नक्कीच सर, या ठिकाणी कांचनगंगा नदीचे खोलीकरण हे अतिशय महत्त्वाचं असल्याचं शेतकरी आपल्याला सांगत आहेत. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते बी म्हणता येतील आणि युवा जिल्हाध्यक्ष सोबत आहेत. कसं बघता एकंदरीत शेतकऱ्यांचं आंदोलनात नुकसान होत आहे, वारंवार शेतकऱ्यांना पाहिजे तशी मदत मिळत आहे, काय मागणी आहे आपली शेतकऱ्यांची, शेतकऱ्याला धरून सरकारकडे?
एकंदरीतच आपण बघत आहोत की डोणगाव परिसरामध्ये या नदीला जवळपास हा तिसरा महापूर आलेला आहे. डोणगावच्या प्रचंड तिन्ही भागाला वेढा बसलेला आहे आणि या ठिकाणची जी काही शेती आहे, डोणगाव किंवा परिसरातील जी काही शेती आहे, ही शेतीला पूर्ण खराळून गेलेली आहे. एक अक्षरशः एक पुरुषभर या शेतीमध्ये आता सध्या पाणी आहे. यामध्ये कुठलंही पीक राहिलं नाही. या भागामध्ये हळद, अद्रक, सोयाबीन, तूर, कापूस समधी जे काही पिकं असतील हे सगळेच्या सगळे वाहून गेलेले आहेत. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे आणि डोणगाव भागासह बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही अशीच परिस्थिती आहे. माझी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना एक विनंती राहील की त्यांनी तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा येणाऱ्या संकटांना सरकारला सामोरे जावं लागेल.
नक्की सर, या ठिकाणी शेतकऱ्यांची मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा. या परिसरातील शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. फळबाग असतील, सोयाबीन असेल, हळद असेल, ऊसाचे पिकं सुद्धा या ठिकाणी या शेतकऱ्यांनी घेतलेले होते. मात्र यावर्षी दुबार पेरणी, तिबार पेरणी, आता चौथ्यांदा या ठिकाणी या कांचनगंगा नदीला पाणी वाढल्यामुळं नदीकाठचे शेतीसह अनेक शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची शासनाकडे मदतीची अपेक्षा आहे, मात्र सरकार कोणत्या पद्धतीने शेतकऱ्याला मदत करते हे आता येणारा वेळच ठरवेल. आपण बघत आहात आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.